नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंदिरातून सर्वजण घरी आलेले असतात, तेव्हा लगेच आता नानाजीजी, रुजिदा, मंजिरी सगळेजण आतमध्ये येतात. राया आता उंबरा ओलांडून घरात येणार. तेच मंजिरी म्हणू लागते, थांब राया, तुला आतमध्ये यायची गरज नाही आहे. आता नाना जीजी, रुजिदा सगळ्यांना धक्काच बसतो. मंजूला काय झालंय, ती रायाला का आतमध्ये येऊ देत नाही, असे सगळे प्रश्न सगळ्यांसमोर उभे असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो मिसफायर पण. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सांगितलं ना तुला इथे आतमध्ये यायची गरज नाही आहे, तू जाऊ शकतो तुझ्या घरी, तुझे उपकार करून झालेत ना आमच्यावरती, खूप उपकार केले, त्यामुळे तू जा, जसा कुठेतरी निघून गेला होता ना तसा कुठेतरी निघून जा, आम्हाला न सांगता जाऊ शकतोस तू. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं काय बोलतेस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी मी अगदी बरोबर बोलते, हा आपल्याला न सांगता सोडून जाऊ शकतो ना, मग कशाला येतोय आपल्याकडे पुन्हा पुन्हा? इथून पुढे याला सांग जीजी, आपल्या घरात यायची गरज नाही, इथे येण्याची तसदी घेऊ नको, जा तुझ्या घरी. असे म्हणून आता मंजिरी लगेच पटकन रायाच्या तोंडावरती दरवाजा बंद करून घेते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी, अगं तुला वेड लागलं की काय? अगं तू कुणाला जायला सांगते, तुला लक्षात येतंय का? अगं ज्याने तुला आज गावकऱ्यांच्या तावडीतून वाचवलंय त्याला जायला सांगतेस मंजिरी? अगं तुझ्या लक्षात येत नाहीये का, तुला वाचवण्यासाठी पडत झडत राया इथपर्यंत आलाय, मग तू असं कसं वागू शकतेस? हे बघ मंजिरी, तू जरी अशी वागली ना तरी मी तुला असं वागू देणार नाही, सोड बाजूला, हो मी दरवाजा उघडते. असे म्हणून आता लगेच जीजी दरवाजा उघडते. मंजिरी नको जीजी असे म्हणत असताना जीजीने आता रायाला थांबवलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया पाठीमागे वळून बघतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया हे बघ मंजिरी आता जरा रागात आहे ना, त्यामुळे रागारागात बोलून गेली, तू तिचं बोलणं मनाला लावून घेऊ नको, तू ये आतमध्ये. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही जीजी, मिस फायर जे बोलली ती अगदी बरोबर होतं, मला तिचं बोलणं मनाला नाही लागलं, कारण तिला तेवढा हक्क आहे मला बोलण्याचा. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग मग सांग ना तू, तू का गेला होता आम्हाला सोडून? अरे मध्येच आम्हाला न सांगता कुठेतरी निघून जातो आणि पुन्हा पुन्हा कधीतरी येऊन आमची मदत करशील, हे असं चालणार नाही हा. त्यामुळे राया हे बघ, तू आम्हाला हक्काची माणसं म्हणतो ना, मग कुठे गेला होता, काय झालं होतं, तुला सगळं काही सांगावं लागेल. राया मात्र काही न बोलता गप्प असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, बघ जीजी, अगं एवढे प्रश्न विचारते मी त्याला, कुठे गेला होता, काय झालं होतं, पण नाही काही सांगायचं तपास नाही, फक्त शांतपणे मूग गिळून उभी राहिलाय. जर असं मूग गिळून उभी राहायचं होतं तर यायचंच कशाला इकडे, नको आहे आम्हाला याची मदत. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी हे बघ, रागाच्या भरात रायाला काही बोलू नको, तू शांत हो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मीच मूर्खासारखी बडबड करते, विचारते, पण तो काही बोलतोय का, सांगतोय का तो कुठे गेला होता, काय झालं होतं? नाही ना, मग असा न सांगता कुठे निघून जाऊ कसा शकतो हा? आपल्याला हक्काची माणसं समजतो ना, मग आपल्याला एकटं सोडून जाता बरं येतं याला.
का थांबत नाही मग आपल्याबरोबर, का सांगू जात नाही मग काही, असे म्हणून आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी हे बघ तू ऐकून तरी घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही मला ना काही ऐकायचंच नाही आणि कुणाशी बोलायचंही नाही, असे म्हणून मंजिरी आता रागाच्या भरात रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे मंजिरीचं तरी काय चुकतंय, ती जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे, तू असं न सांगता कुठे गेला होता राया, अरे किती दिवस झाले तू इथनं गायब होता, पण न सांगता असं नको जात जाऊ राया, खरंच काय झालं होतं, मंजिरीच्या प्रश्नांची तुला उत्तरं द्यावीच लागेल, काय झालं होतं, कुठे गेला होता सांगशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा जीजी नाना, मिस फायर रागवली हे अगदी बरोबर आहे, पण आता सध्या आपल्याला ते विचारणं ते सांगणं महत्त्वाचं नाही आहे, कारण जीजी तुम्ही बघितलं ना मंदिरात मी काय सांगितलंय. आता रायाला लगेच मंदिरातले काही क्षण आठवतात. रायाने सगळ्या गावांसमोर शब्द दिलेला असतो, येत्या चार दिवसात ज्याने कुणी हे महापाप केलंय ना त्या चोराला मी इथे विठुरायासमोर उभा करेल, आणि तसं जर नाही झालं तर लोकांची पायतानं आणि या रायाचं डोसकं चेटून चेटून मारा, जेवढं मारायचं ना तेवढं मारा, हा राया संपला तरी चालेल, असे आता रायाने सगळ्या गावकऱ्यांना सांगितलेलं असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगदी बरोबर राया, तू म्हणतोय ते खरं आहे, आता आपल्याला खऱ्या चोराला शोधणं खूप गरजेचं आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो राया, आणि आपल्याला ते करणं गरजेचं आहे, आत्ता आपल्याला चोराला शोधायला सुरुवात करावीच लागेल, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना जीजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, जोपर्यंत हा राया जिवंत आहे ना तोपर्यंत तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे, आकाश पाताळ एक झालं तरी चालेल, पण हा राया खऱ्या चोराला सगळ्यांसमोर आणणार, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं आता रायाने नानाजीजीला सांगितलेलं असतं. तर इकडे मात्र आता शशिकला आणि जयला तर खूप टेन्शन आलेलं असतं, कारण सगळ्या गावासमोर या रायाने शब्द दिलाय आणि तो राया नक्कीच खऱ्या चोरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा जय मात्र भडकलेला असतो. तेव्हा तो शशिकलाला म्हणत असतो, कुठून येतो हा राया ना तेच कळत नाहीये, राया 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 असा राग येतो ना मला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मला तर असं वाटतं ना या रायाला ना असं बुक्कीने ठेचून काढावं, असं ठेचून ठेचून मारावं, कसा असा भस्कन कुठून निघतो आणि कसा अवतार होतो मला ना तेच कळत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणून मी म्हणत असतो दुश्मनाला हरायचं असलं ना तर ओव्हर कॉन्फिडन्स नाही ठेवायचा, फक्त कॉन्फिडन्स ठेवायचा असतो, उगाच भलतंच काहीतरी ब करून बसायचं आणि नंतर गोत्यात यायचं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए जय म्हणजे काय म्हणायचंय तुला, काय म्हणायचंय बोल पटकन. तेव्हा जय म्हणू लागतो, आता जे केलंय ना ते कसं निस्तरायचं हे बघ, आता तो राया खऱ्या चोरापर्यंत जाणार आहे आणि खरा चोर कोण आहे तुला माहिती आहे ना शशिकला. आता शशिकला मात्र घाबरते आणि जयला हळूच म्हणू लागते, जय अरे खरा चोर जर रायाने शोधला तर, अरे बापरे म्हणजे आपण तू, मी आणि महागुरुजी आपण तिघांनी मिळून विठुरायाच्या मंदिरात चोरी केली. हे जर त्या रायाला समजलं तर माझं काही खरं नाही, माझ्या तर गळ्याशीच येईल. तेव्हा जय लागतो, हो ना, मग याची जरा भीती ठेव मनात, उगाच असं आनंदाच्या उफळ्या काय मारते, आनंदून उगाच काहीतरी करून बसते आणि नंतर हे सगळं असं भोगावं लागतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए जय, मी एवढी घाबरगुंडी नाही आहे, मी त्या रायाला घाबरत नाही, पण आता चोरी केलेली म्हटल्यानंतर जरा भीती वाटतेच ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ शशिकला, जोपर्यंत हा जय तुझ्याबरोबर आहे ना तोपर्यंत तुला टेन्शन घ्यायची गरज नाही, तुला काही होणार नाही, तो राया तुझ्यापर्यंत पोचूच शकत नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जय, वेड्यासारखं उगाच काही बोलू नको, तो राया जादूगर आहे, भस्कन कुठूनही येतो, तो जर माझ्याजवळ आला तर मी काय करू? तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला माझ्यावर विश्वास ठेव, तुला सांगितलं ना त्या रायाला पुरावे मिळणारच नाही, अगं त्याला कळणारच नाही चोरी कोणी केली, कारण महागुरुजी काही बोलणार नाही, कोणीच काही तोंड उघडणार नाही, त्यामुळे त्या रायाला खरा चोर कळणार नाही आणि तिजोरी कोणी फोडली ते तिजोरीतले पैसेही त्याला मिळणार नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नको, रायाच्या हातात एकही पुरावा लागणार नाही. हे आणि हे सगळं होण्यासाठी आपल्याला त्या रायावरती लक्ष द्यावं लागेल असे आता शशिकला आणि जयने ठरवलेलं असतं. तर इकडे मंजिरी आता आपल्या रूममध्ये रागवून बसलेली असते. तेव्हा राया आता मिस फायरच्या रूममध्ये येतो आणि मला लागतो, मिस फायर अगं माझं ऐकून तरी घे. तेव्हा मंजिरी लागते, राया तुला कोणी इकडे यायला सांगितलं? मी सांगितलं ना मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे, तू निघ इकडनं, निघ लगेच, असे म्हणून आता मंजिरी रायाचा हात पकडते आणि त्याला बाहेर ढकलवत असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं पण तुझ्यासाठी जांभळं घेऊन आलो होतो. आता मात्र मंजिरीच्या आवडीची खरंच खूप जांभळं भारी भारी असतात, तिला जांभळं खूप आवडतात. जांभळं म्हटलं की तिचा राग असा शांत होत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी थबकते आणि मग लागते, काय काय घेऊन आलायस तू? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी खरं तर येणार नव्हतो, पण मी नसतो आलो तर ही जांभळं कशी आली असती, म्हणून म्हटलं मिस फायरसाठी जांभळं घेऊन जावी. तेव्हा मंजिरी लागते, खरंच? पण राया तुला कोणी सांगितलं मला जांभळं आवडतात ते? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं या रायाला सगळ्या जगात काय कुठे बी जाऊ दे, पण माझ्या मिस फायरला काय आवडतं ना हे रायाला चांगलंच माहिती, आणखी कुणाला माहिती असणार? तेव्हा मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं घे की, तुझ्यासाठी आणली ती जांभळं. आता मंजिरी लगेच ती जांभळं हातात घेते. आता राया म्हणू लागतो, मिस फायर माझं ऐकून घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, हे बघ उगाच मला लालूच दाखवून मला फितवण्याचा प्रयत्न करू नको, मी तुझ्याशी बोलणार नाही आणि तुझं काही ऐकणार नाही, जाऊ शकतोस तू. आता मंजिरी मात्र पाठीमागे वळून आता त्या जांभळांकडे बघून खूपच खुश झालेली असते, तिचा राग शांत झालेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर मला तुला सांगायचं होतं. तेव्हा मंजिरी लागते, हो ना, मग सांग सांग लवकर, कुठे गेला होता, असं काय झालं होतं ज्यामुळे तू पंढरपूर आम्हाला सोडून गेला होता, सांग लवकर राया. आता मात्र लगेच रायाला आठवतं की विठुरायासमोर राया म्हटलेलं असतो, मिस फायरचं प्रेम तिच्या नवऱ्यावरती मिहीरवरती होतं, तिच्या मनात माझ्या प्रेमाला जागा नाही आहे, त्यामुळे मिस फायरला माझं प्रेम त्रास देईल, म्हणून मला हे पंढरपूर सोडून जावंच लागेल.
हे सगळे काही क्षण आता रायाला आठवतात. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे कसला विचार करतोय? अरे रोज जसा बोलतो ना घडाघडा तसा बोल ना, कुठे गेला होता, काय झालं होतं, नेमकं तुझ्या मनात काय सांग ना. अरे हीच का आपली मैत्री, हाच का आपला विश्वास? अरे एवढी मैत्री मैत्री करत असतो, मग असं न सांगता का सोडून गेला होता आम्हाला? राया बोल ना काहीतरी. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, असं काही नाही आहे, खरंच माझं खूप महत्त्वाचं काम होतं आणि ते काम करण्यासाठीच मी गेलो होतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच राया एवढं महत्त्वाचं काम होतं का या सगळ्या वाटीमागे दुसरंच काहीतरी कारण आहे? तेव्हा राया मात्र मिस फायरकडे बघू लागतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया बोल, काय होतं ते सांग पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, आता ते सांगणं महत्त्वाचं नाही आहे आणि त्यापेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे विठुरायाच्या मंदिरात ज्याने कोणी चोरी केली ना त्याला समोर आणायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे, चोराला तर समोर आणावंच लागेल, त्यासाठी आपल्याकडे वेळही कमी आणि आपल्याला लगेच शोधाशोध सुरू करावी लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, मग आधी आपल्याला त्या पुजाऱ्याचा प्रश्न सोडावा लागेल. मला तर हे असं वाटतंय की हे पुजारी माझं नाव का घेत होते, मला तर खूप टेन्शन आलंय, त्यांनी का माझं नाव घेतलं असेल मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, मलाही ते कळत नाही, पुजारी काका तर तसे नाही, ते खरंच खूप चांगले आहेत, मग त्यांनी तुझं नाव का घेतलं? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, पण आता आपण या सगळ्याचा शोध घेणार आणि त्या खऱ्या चोराला सगळ्यांसमोर आणणार असे रायाने ठरवले असतात. त्याचप्रमाणे आता मंजिरी आणि राया दोघेही इकडे शोधाशोध करण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे गुरुजी मंदिरात आता आरती करत असतात, सगळे लोकही आरतीसाठी आलेले असतात आणि आता तिथे राया आणि मिसफायर येतात. आता मात्र आरती होताच लगेच गुरुजी सगळ्यांना आरती देत असतानाच रायाला बघताच गुरुजींना धक्काच बसतो. आता मात्र लगेच इकडे गुरुजी रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, गुरुजी काल काय बोलला होता तुम्ही, ते आठवतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच आता गुरुजी मात्र घाबरतात. तेव्हा लगेच मंजिरी लागते, अहो बोला ना, काल तुम्ही चोर म्हणून कुणाचं नाव घेतलं होतं, विसरलात का? तो स्पष्टपणे विचारतोय, सांगा तुम्हाला. तेव्हा लगेच आता पुजारी काका म्हणू लागतात, हे बघा मला ना काहीच कळत नाही आहे, मी काय केलंय, मला जाऊ द्या. तेव्हा राया म्हणू लागतो, ए बोलतोस की नाही का देऊ एक कानाखाली, असे म्हणून आता लगेच राया पुजारी काकांना मारणार. तेच मंजिरी म्हणू लागते, राया थांब, अरे काय करतोय, अरे आपण कुठे याचं तरी भान ठेव, आपण मंदिरात आहे आणि मंदिरात विठुरायासमोर असली चूक कधीही करायची नाही. आता मात्र गुरुजींना वाईट वाटतं, कारण त्यांनीही गुरुजींनी देवासमोर रायाचं खोटं नाव सांगितलेलं असतं. तेव्हा ते राया आणि मिसफायरकडे बघू लागतात. तेवढ्यात आता झाडाच्या आड लपून जय हे सगळं डोकावून बघत असतो. हा पुजारी खरंच माझं नाव सांगतो की काय, याला कोणी पैसे दिले, हे सगळं काही बोलतो की काय, हे सगळं डोकावून ऐकत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए पटक्यान बोला नाहीतर बघ इथेच फोडेन, लवकरात लवकर सांग, हे सगळं करण्यासाठी किती पैसे घेतले, कोणी दिले तुला पैसे, बोल पटकन, असे म्हणून आता राया लगेच पुजारी काकांवरती हात उचलणार. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणते, राया थांब, अरे किती वेडापणा करतोयस तू, हे बघ त्यांच्यावरती हात उचलू नको, जाऊ दे त्यांना, चल इकडनं.
तेव्हा लगेच राया लागतो, अगं मिस फायर पण. तेव्हा मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि ओढतच त्याला तिकडनं घेऊन जाते. राया मात्र खूपच भडकतो आणि लागतो, मिस फायर अगं का माझ्या कामात मध्ये मध्ये करती, अगं चार फटके दिले असते ना तर तो पुजारी लगेच बोलला असता, बघ किती घाबरला होता. तेव्हा मंजिरी लागते, हो ना, मग असं मारामारी करून असं उगाच कोणाला हाणून मारून काही होत नसतं राया, अशाने काय होणार होतं, ते गुरुजी बोलणार होते का, सांग ना, बोल ना, ते बोलणार होते का? तेव्हा राया म्हणू लागतो, बोललाच असता तो, अगं चार फटके दिले ना आपोआप बोलेल, पैशांसाठी हे सगळं केलं ना, पण देव त्याला सोडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, मला नाही वाटत पुजारी काकांनी पैशांसाठी हे केलं असेल, अरे बघ ना त्यांचा चेहरा कसा होता, त्यांनाही त्यांनी जे काही केले ना त्याचा पश्चाताप होतोय. आणि राया तू नीट बघितलं त्यांच्याकडे, अरे त्यांना किती मारलेलं आहे कोणीतरी, जर त्यांनी पैशासाठी हे सगळं केलं असतं तर मार का खाल्ला असता, बोल ना राया, सांग ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मिस फायर तू बोलते ते अगदी बरोबर आहे, मला तर असं वाटतंय पाणी नक्कीच कुठेतरी मुरतंय, तू म्हणते तसंच खरंय, जर पैशासाठी त्यांनी हे सगळं केलं असतं तर एवढं कोणी का मारलं असतं त्यांना, पण आपल्याला आता खरं कसं शोधायचं मिस फायर, चोराला तर शोधणं खूप गरजेचं आहे, मग आता काय करायचंय? तेव्हा मंजिरी लागते, राया तू टेन्शन घेऊ नको, आपल्या हाती नक्की एखादा तरी पुरावा सापडेल. तेवढ्यात तिथे चहाच्या टपरीवरती आता एक माणूस चहा पिण्यासाठी आलेला असतो. आता मात्र मंजिरी आणि रायाला बघताच तो मंजिरीकडे बघत म्हणू लागतो, ए अपशकुनी, एक तर माझं सकाळीच घड्याळ हरवलंय, आता त्यात तुझा विधवा अपशकुनीचा चेहरा बघायला मिळाला, आणखीन काय काय बघायला मिळणार आहे या देवालाच माहिती आता. आता मात्र मिस फायरला अपशकुनी विधवा म्हणणाऱ्या माणसाचा रायाला खूपच राग येतो. राया आता त्या माणसाकडे बघतो आणि लगेच त्याचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, ए काय बोलला तू मिस फायरला, अपशकुनी विधवा, अरे लाज नाही वाटत तुला असं बोलायला, असे म्हणून राया लगेच त्याला मारू लागतो. मंजिरी आता रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, बरोबरच बोललोय, ही जेव्हापासनं या पंढरपुरात आली ना तेव्हापासनं सगळ्यांचं वाईटच होतंय, आणि आता तर काय, आता तर विठुरायाच्या मंदिरातच चोरी केली, चोरटी हे चोरटी अपशकुनी. आता राया मात्र जोरजोरात त्या माणसाला मारत असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया थांब, अरे काय करतोयस, किती मारतोयस त्याला, हे बघ त्याचं बोलणं मनाला लावून घेऊ नको, अरे जणू काही आपल्याला ऐकूच आलं नाही असं सोडून विसरून जा, हे बघ चल राया मारू नको. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, तुला अपशकुनी म्हणणाऱ्या प्रत्येकाला मी मारणार, सोडणार नाही, कारण मिस फायरबद्दल कोणी बी काय बी बोलू शकत नाही. या तेवढ्यात लगेच एक छोटासा मुलगा येतो, त्याच्या हातात आता घड्याळ असतं. तेव्हा लगेच तो त्या माणसाला म्हणू लागतो, काका अहो तुमचं घड्याळ तिथे रस्त्याच्या कडेला पडलं होतं, मी किती आवाज देत होतो तुम्हाला, तुम्हाला ऐकूच आलं नाही, हे घ्या तुमचं घड्याळ. आता मात्र लगेच राया लागते, ए अरे बघ तुझं घड्याळ सापडलं ना, तू काय बोलला, मिस फायर अपशकुनी आहे तिच्यामुळे घड्याळ हरवलं, आता सापडलं ना तुझं घड्याळ, आता बोल, आता काय म्हणशील तिला?
हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे मिस फायरला काय बी बोलायचं नाही हा. आणि मिस फायर लकी लकी, जिचं तोंड बघितल्यानंतर तुझं हरवलेलं घड्याळ सापडलं, काय आहे ती लकी आहे, मिस फायर लकी, नीट लक्षात ठेवायचं. आता मात्र मंजिरी लागते, राया अरे दे ना सोडून, चल आता. तेव्हा राया म्हणतो, नाही मिस फायर, सगळ्या लोकांना समजलंच पाहिजे मिस फायर अपशकुनी नाही, विधवा असेल ती पण ती अपशकुनी नाही आहे. आता सगळ्या गाववाल्यांकडे बघत राया म्हणू लागतो, आणि हे हे सगळं सांगण्याची या लोकांना काही गरज नाही आहे आणि मिस फायर कशी आहे काय करते याचं सर्टिफिकेट कुणाला बी द्यायची गरज नाही आहे. त्यामुळे तुझं घड्याळ घ्यायचं आणि कडेकडेने निघायचं, नाहीतर असा हाणेन ना, असे म्हणून जोरदार त्याची पुन्हा राया त्याच्या कानाखाली ओढतो. आता मात्र घाबरून तो माणूस तिकडनं निघून जातो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय करतो, किती लोकांना मारणार आहे, हे बघ मला या सगळ्याची सवय झाली आता, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच आता राया तिथे चहाच्या टपरीवरती पाण्याचा जो नळ असतो त्या नळावरती आपलं तोंड धुवू लागतो, कारण त्या माणसाचं बोलणं या सगळ्याचा रायाला खूप राग आलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे सांगितलं ना, अरे दे सगळं सोडून, तू मनाला लावून घेऊ नको, अरे लोकांना ना तशीच सवय लागली, आता मीही त्यांची टाळाटाळ करायला शिकले. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही हा मिस फायर, अगं जी मिस फायर माझ्यासाठी लकी ती लोकांसाठी अपशकुनी कशी असू शकते? अगं ज्या मिस फायरमुळे माझं आयुष्य सुखी झालं आहे, माझ्या आयुष्यात आनंद आला आहे, ती मिस फायर इतरांचं वाईट कधीच करू शकत नाही गं. त्यामुळे या असल्या लोकांना लगेच तिथेच मारून त्यांना समजायला पाहिजे. तेव्हा मंजिरी लागते, राया जे झालं ना ते विसरून जायचं असतं. अरे माझ्या आयुष्यात खूप खूप काय काय घडून गेलं रे, अरे पण मी तेव्हा अशी हतबल रडत बसले असते ना तर आज मला असं आयुष्य जगताच आलं नसतं. तेव्हा मी माझ्या मनाला एक प्रश्न विचारला, मला असं वाटलं होतं की माझं सगळं जग संपलं, पण मी माझ्या मनाला एक प्रश्न विचारला, मंजिरी अगं तुला असंच रडत बसायचं आहे की हे एकदा मिळालेलं आयुष्य सुखाने आनंदाने जगायचं आहे. त्यामुळे मी ठरवलं इथून पुढे सगळ्यांना प्रेम, आपुलकी, आपला सहवास एवढंच द्यायचं, दुसरं काही नाही. आणि राया माझ्याकडे फक्त तेवढंच होतं आणि मी तेच करत गेले. माझ्या नाना जीजीला सगळ्यांना प्रेम आपुलकी देत आले आणि बघ त्यामुळे मला खरं तर आनंदाने हे जीवन जगता आलं. आणि राया त्यामुळे तू या लोकांचं बोलणं मनाला लावून घेऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, पण ह्या मिस फायर या लोकांची तोंडं बंद करावीच लागणार आहे. अगं आपल्याला चोर म्हणूच कसं शकतात ही लोकं, त्यामुळे आपल्याला खऱ्या चोराला शोधावंच लागेल, पण ते कसं शोधायचं ना हेच कळत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, काय करावं काही सुचत नाही. तेवढ्यात रायाला आठवतं, राया लगेच पटकन आता डिपिकलला फोन करतो आणि डिपिकलला म्हणू लागतो, डिपिकल अरे तो हुबेहूब चित्र काढणारा जो माणूस असतो ना त्याला पटकन घेऊन ये मिस फायरच्या घरी, काय म्हणतात त्याला?
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे स्केच आर्टिस्ट म्हणतात त्याला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो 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 डिफिकल्ट जे काय असतं ना त्याला घेऊन ये. तेव्हा लगेच आता फोन बंद होताच मंजिरी म्हणू लागते, राया पण तो माणूस कशाला हवा आहे, काय गरज आहे त्याची? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर तू आधी घरी चल, मग तुला सगळं सांगतो. इकडे घरी आल्यानंतर आता तो स्केच आर्टिस्ट आलेला असतो. आता नानांच्या सांगण्यापरा प्रमाणे तो सगळं काही त्या माणसाचे चित्र काढण्याचा प्रयत्न करत असतो. आता नाना त्याला सांगत असतात, मिसफायर डिफिकल्ट डंकी त्या माणसाकडे एकटक बघत असतात, कारण तो हुबेहूब तसंच चित्र काढणार असतो. तेवढ्यात राया मात्र खूप टेन्शनमध्ये आजूबाजूला गरके मारत असतो. आता मात्र त्या माणसाचं हुबेहूब चित्र काढून झालेलं असतं. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, राया अरे हे बघ, हे चित्र आहे, हाच माणूस होता, हे असंच होता सेम टू सेम. आता मात्र राया ते स्केच आर्टिस्टने बनवलेलं चित्र बघताच रायाला धक्काच बसतो, कारण हा माणूस पंढरपुरातलाच असतो आणि तो म्हणजे नाऱ्या. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय हा होता, हा तर नाऱ्या आहे. आता नाना मिसफायर सगळेजण रायाकडे बघू लागतात. आता मात्र राया म्हणू लागतो, आता याची सुट्टी नाही. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाने आता ओढतच नाऱ्याला मिसफायरच्या घरी आणलेलं असतं. तेव्हा तो म्हणत असतो, सांग कुणाच्या सांगण्यावरनं तू इथे येऊन पैसे दिले, लवकरात लवकर खरं खरं बोला, नाहीतर आता मी सोडणार नाही, असे म्हणून राया आता जोरजोरात त्याला मारत असतो. तेव्हा तो माणूस मला तो सांगतो, शशिकलाच्या शशिकलानेच मला हे सगळं करण्यासाठी पैसे दिले होते, तिच्या सांगण्यावरूनच मी इथे येऊन ते पॉकेट दिलं, मला खरंच दुसरं काही माहिती नाही, मला हे सगळं काम करायला शशिकलानेच भाग पडले. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी आई गाई माईची इज्जत करणारा हा राया, पण आता या नीच कपटीबाईला सोडणार नाही. आता या शशिकलाला शोधून काढायचं, जिथे कुठे असेल ना तिथल्या कोपऱ्यातून या शशिकलाला बाहेर काढायचं आणि तिला सगळ्या गावासमोर आता कसं उभं करायचं आणि शिक्षा करायची हे मी बघतोच. आता मात्र शशिकलाचं तर नाव समोर आलं असतं, पण मात्र जय आणि त्या गुरुजींचं नाव कसं समोर येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.